जय श्रीराम. तर पहा, यज्ञ करत असताना करते वेळी आपण स्वाहा बोलतो. तर आपण कालच्या भागामध्ये पाहिलं की यज्ञ का करावा, यज्ञ करण्यामागचा उद्देश काय आहे. तर आपण स्वाहा बोलत असताना स्वाहा म्हणावं का आणि स्वाहा कशासाठी म्हणायचं, तर हे आपण पाहत आहोत. तर यज्ञ करत असताना अग्नी अग्नीला नैवेद्य देण्यासाठी स्वाहा म्हणतात. जो हविष्य पदार्थ, जो हविष्य अन्न असतं यज्ञामध्ये, स्वाहा या तीन बोटाने हविष्य द्रव्य दिलं जातं स्वाहाकारामध्ये, तर त्यावेळेस आपण स्वाहा म्हणतो अग्नीमध्ये. कारण तर दक्ष प्रजापती राजाची कोण होती, तर अग्नी ही आपलं स्वाहा ही मुलगी होती आणि तिचा विवाह अग्निदेवासोबत झाला होता. मग अग्निदेवतेला जर नैवेद्य किंवा अन्न ग्रहण करायचं असेल, हविष्य अन्न जर अग्निदेवतेला ग्रहण करायचं असेल तर तो पत्नीच्या हाताने ग्रहण केलं जातं. म्हणून स्वाहा अग्नि दे अग्नीला हविष्य देत असताना स्वाहा म्हणलं तर तो अग्निदेवापर्यंत पोहोचते आणि अग्निदेवापर्यंत पोहोचून तो नंतर मग अग्निदेवाला जातं. तर त्यानंतर इतर आपण घरामध्ये कुठली पूजा केल्याच्या नंतर, आवाहन केल्याच्या नंतर त्या पूजेचा आपण ज्यावेळेस स्वाहाकार करतो तर स्वाहाकार करत असताना आग्नेय स्वाहा म्हणतो आपण. आग्नेय स्वाहा म्हणून ते अग्निदेवापाशी जातं आणि अग्निदेवापासून बाकी देवतांपाशी जातं. आणि हे यज्ञ प यज्ञाला स्वाहाला श्रीकृष्णाचं पण वरदान आहे. श्रीकृष्णानं पण वरदान दिलेलं आहे की बाबा अग्नीला ज्यावेळेस द्रव्य दिलं जातं, म्हणजे अग्नीला हविष्य पदार्थाचं अन्न दिलं जातं, तर तो तुझ्या स्वाहा म्हणलं तर अग्निदेवापर्यंत पोहोचल म्हणून श्रीकृष्णानं वरदान दिलेलं आहे. त्यानंतर कुठला नैवेद्य द्यायचा असेल कोणत्याही देवाला, जर आपण होम हवन केला असेल तर तो स्वाहा म्हणल्यानंतरच इतर देवी देवतांपर्यंत पोहोचवतो आणि बाकी देवतांपर्यंत पोहोचत नाही स्वाहा म्हणलं नाही तर. म्हणून हा यज्ञ देत असताना आपण स्वाहा म्हणायचा आहे. जय श्रीराम.